कसे आहात विद्यार्थी मित्रांनो? स्मार्टली अभ्यास करताना आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण भीमा नदीचा प्रवास जाणून घेणार आहोत. आता यामध्ये ॲनिमेशनच्या साहाय्याने भीमा नदीचा उगम कुठे होतो, भीमा नदी कृष्णेला जाऊन कुठे मिळते, भीमा नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते, कोणत्या राज्यातून वाहते, भीमा नदी खोरीचं क्षेत्रफळ किती आहे, हे सगळं आपण अतिशय छान पद्धतीने ॲनिमेशनच्या साहाय्याने या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, माझं नाव विजय वाघ आणि विजयपथ अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपण भीमा नदीबद्दल बेसिक माहिती जाणून घेऊ आणि नंतर भीमा नदीचा प्रवास कसा होतो हे पाहून घेऊ. आता सर्वात पहिल्यांदा भीमा नदीचा उगम कुठे होतो, तर सह्याद्री पर्वतरांगेमध्ये भीमाशंकर हे ठिकाण आहे पुण्यामध्ये. आता या भीमाशंकर या ठिकाणी महादेवाचं ज्योतिर्लिंग आहे. इथून भीमा नदीचा उगम होतो. आता ही भीमा नदी उगम पावल्यानंतर पूर्वेकडे वाहत जाते आणि नंतर जाऊन ती कृष्णा नदीला मिळते. आता जर तुम्ही भीमा नदीचा प्रवास व्यवस्थित पाहिलात तर ती पूर्वेकडे तर जातच आहे, म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये आपण ईस्ट फ्लोईंग रिव्हर म्हणतो किंवा पूर्ववाहिनी नदी म्हणतो. पण नीट ऑब्झर्व केलं तर ती नदी आग्नेय दिशेला म्हणजेच साऊथ ईस्ट दिशेला वाहत जाते. हे लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये या दोघांपैकी कशावरही प्रश्न विचारू शकतात. म्हणजे भीमा नदी ही एकतर पूर्ववाहिनी आहे असं आपण म्हणू शकतो किंवा ती आग्नेय वाहिनी नदी आहे. तर आपण काय पाहिलं, भीमा नदीचा उगम पुण्यातील भीमाशंकर येथून होतो. आता दुसरा महत्वाचा पॉइंट म्हणजे भीमा नदीची टोटल लांबी आहे आठशे एकसष्ट किलोमीटर. काही पुस्तकांमध्ये आठशे साठ किलोमीटर असा देखील उल्लेख आहे. आता एवढ्या मोठ्या लांबीची नदी ही जाऊन नंतर कृष्णेला मिळते. मग तुम्हाला जर परीक्षेत प्रश्न विचारला कृष्णा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती, तर ती आहे भीमा नदी. आता भीमा नदी आणि कृष्णा नदी यांचा संगम रायचूर जिल्ह्यातील, आता हा रायचूर जिल्हा आहे कर्नाटकामध्ये, रायचूर जिल्ह्यातील कुरगुड्डी या ठिकाणी होतो. आता हे जे कुरगुड्डी ठिकाण आहे हे ऍक्च्युली कर्नाटक आणि तेलंगणा यांच्या बाउंड्रीवर आहे. तर कृष्णा आणि भीमा यांचा संगम होतो कुरगुड्डी या ठिकाणी. या ठिकाणाला निवृत्ती संगम असं देखील म्हणतात. म्हणजेच भीमा नदीची लांबी आठशे एकसष्ट किलोमीटर असून ही नदी कृष्णा नदीला कुरगुड्डी या ठिकाणी भेटते. हा आपला होता दुसरा पॉइंट. आता तिसरा महत्वाचा पॉइंट म्हणजे भीमा नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते. आता लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये दोन जिल्हे आहेत, त्या दोन जिल्ह्यातून भीमा नदी वाहते. पहिला जिल्हा म्हणजे पुणे जिल्हा आणि दुसरा जिल्हा म्हणजे सोलापूर जिल्हा. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, ही भीमा नदी तीन राज्यातून वाहते, महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा. तेलंगणामध्ये तिचा थोडासाच पार्ट आहे, पण तरी लक्षात ठेवा महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा.
काही पुस्तकांमध्ये फक्त महाराष्ट्र आणि कर्नाटक असाच उल्लेख आहे, पण आपण लक्षात ठेवूया महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा. आता पुढचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे भीमा नदीचं खोरं हे कोणत्या जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे. नदीचं खोरं याला इंग्लिशमध्ये रिव्हर बेसिन असं देखील म्हणतात. आता भीमा नदीचं खोरं ॲक्च्युली पाच जिल्ह्यामध्ये पसरलं आहे. कोणते कोणते ते जिल्हे? तर पुणे, सोलापूर, सातारा, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर आणि उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव या पाच जिल्ह्यामध्ये पसरलं आहे. तर कोणते कोणते जिल्हे आहेत? पुणे, सोलापूर, सातारा, अहिल्यानगर आणि धाराशिव. आता बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो की नदीचं खोरं म्हणजे काय? तर आता तुम्हाला माहिती आहे भीमा नदी जेव्हा वाहत जाते तेव्हा तिला बऱ्याच ठिकाणाहून वेगवेगळ्या उपनद्या येऊन मिळतात. आता ते ज्या ज्या ठिकाणाहून येतात त्या सर्व ठिकाणांना मिळून नदीचं खोरं म्हणतात. म्हणजेच भीमा नदीला या पाच जिल्ह्यातून विविध नद्या येऊन मिळतात हे लक्षात ठेवा. जर तुम्ही महाराष्ट्रातील नदी खोऱ्यांचा क्षेत्रफळानुसार क्रम पाहिला तर भीमा नदीचा क्रमांक दुसरा येतो. तर सगळ्यात मोठी नदी जिचं नदी खोरं सगळ्यात जास्त क्षेत्रफळाचं आहे ती नदी म्हणजे गोदावरी, दुसरी नदी भीमा आणि तिसरी नदी म्हणजे कृष्णा. हे व्यवस्थित लक्षात ठेवा. भीमा नदी खोऱ्याचं भारतातील एकूण क्षेत्रफळ आहे सत्तर हजार सहाशे चौदा चौरस किलोमीटर आणि महाराष्ट्रातील क्षेत्रफळ आहे अठ्ठावीस हजार सहाशे पंच्याण्णव चौरस किलोमीटर. आता पुढचा महत्त्वाचा पॉईंट विचारला जातो तो म्हणजे भीमा नदी ही कोणत्या दोन पर्वतरांगांदरम्यान वाहते? तर ही नदी हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू महादेव या दोन पर्वतरांगांदरम्यान वाहते. आता शंभू महादेवच्या खाली अजून एक नदी आहे ती म्हणजे कृष्णा नदी. मग शंभू महादेवच्या दक्षिणेकडून कृष्णा नदी वाहते, शंभू महादेवच्या उत्तरेकडून भीमा नदी वाहते आणि या दोन नद्या पुढे जाऊन कुरगुड्डी या ठिकाणी एकमेकांना भेटतात. आता जर तुम्ही ऑब्झर्व केलं, शंभू महादेव ही जी पर्वतरांग आहे ती जलविभाजकाचं काम करते. कुणा दरम्यान? तर भीमा नदी आणि कृष्णा नदी या दोन नद्या दरम्यान. या जलविभाजकाला इंग्लिशमध्ये वॉटर डिवाइड असं देखील म्हटलं जातं. म्हणजे लक्षात ठेवा, हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग, त्याच्यानंतर भीमा नदी, त्यानंतर शंभू महादेव डोंगररांग आणि त्यानंतर कृष्णा नदी. हा क्रम परीक्षेमध्ये विचारला जातो. आता हे सर्व आपण पाहिलं भीमा नदीच्या बेसिक इन्फॉर्मेशन बद्दल. आता आपण भीमा नदीचा ॲक्च्युअल प्रवाह ॲनिमेशनच्या साह्याने पाहून घेऊ. सर्वात पहिल्यांदा भीमा नदीला पिंपळगाव या ठिकाणी उजवीकडून भामा नावाची नदी येऊन मिळते. आता या भामा नदीवर भामा आसखेड नावाचा प्रकल्प आहे, म्हणजेच धरण आहे. म्हणजेच सगळ्यात पहिल्यांदा उजवीकडून भामा नदी येऊन मिळते. कुठे मिळते? पिंपळगाव या ठिकाणी, हे लक्षात ठेवा. ही भीमा नदी अजून पुढे गेल्यावर तळेगाव या ठिकाणी तिला डावीकडून म्हणजेच डाव्या किनाऱ्यावरून वेळ या नावाची नदी येऊन मिळते. म्हणजेच भीमा नदी आणि वेळ नदी यांचा संगम कुठे होतो? तर पुण्यातील तळेगाव या ठिकाणी. आता ही नदी अजून पुढे प्रवास करते आणि तुळापूर या ठिकाणी पोहोचते. लक्षात ठेवा, तुळापूर.
या तुळापूर ठिकाणी तिला उजव्या किनाऱ्यावरून इंद्रायणी नावाची नदी येऊन मिळते. आता तुम्हाला माहीतच आहे, इंद्रायणी नदीवर दोन तीर्थक्षेत्र आहेत, एक म्हणजे देहू आणि दुसरं म्हणजे आळंदी. आता या इंद्रायणी नदीवर एक धरण आहे, कामशेत या ठिकाणी वाळवण नावाचं धरण आहे इंद्रायणी नदीवर, लक्षात ठेवा. पुन्हा ऐका, इंद्रायणी नदीवर वाळवण नावाचं धरण आहे कामशेत या ठिकाणी आणि या इंद्रायणी नदीला आंध्र नावाची एक उपनदी येऊन मिळते, हे देखील लक्षात ठेवा. आता ही भीमा नदी अजून पुढे प्रवास करते आणि रांजणगाव या ठिकाणी पोहोचते. लक्षात ठेवा, रांजणगाव या ठिकाणी. रांजणगाव या ठिकाणी या नदीला उजवीकडून मुळा मुठा या दोन नद्यांचा एकत्रित प्रवाह येऊन मिळतो. हे पहा, मुळा मुठा नदी यांचा एकत्रित प्रवाह रांजणगाव या ठिकाणी भीमा नदीला येऊन मिळतं. आता आपण काय करूया, आपण मुळा मुठा या नद्यांबद्दल जाणून घेऊया. आता मुळा नदी ही पुण्यातील मुळशी या ठिकाणाहून उगम पावते आणि तिला डावीकडून पवना नदी आणि उजवीकडून निळा नदी आणि राम नदी येऊन मिळते. आता याच मुळा नदीवर पुण्यातील प्रसिद्ध मुळशी डॅम देखील आहे, हे लक्षात ठेवा. आता मुठा नदीबद्दल जाणून घेऊ. मुठा नदी ही पुण्यातील वेगरे या गावाहून उगम पावते आणि तिला डावीकडून मोसी या नावाची नदी येऊन मिळते. आता मोसी नदी कशासाठी फेमस आहे, तर जो लवासा प्रकल्प आहे पुण्यातील तो याच मोसी नदीवर वसलेला आहे, हे लक्षात ठेवा. या मुठा नदीवर टेमघर नावाचं धरण आहे. पुन्हा ऐका, मुठा नदीवर टेमघर नावाचं धरण आहे, मोसी नदीवर लवासा प्रकल्प आहे आणि याच मोसी नदीवर वरसगाव धरण देखील आहे, ज्याला वीर बाजी पासलकर धरण असं देखील म्हणतात. पुन्हा आपण पाहूया, मुळा नदीवर मुळशी धरण आहे, मुठा नदीवर टेमघर धरण आहे, मुठा नदीची उपनदी मोसी नदीवर लवासा प्रकल्प आहे आणि याच मोसी नदीवर वरसगाव धरण म्हणजेच वीर बाजी पासलकर धरण आहे. ही मुठा नदी अजून पुढे गेल्यावर तिला उजव्या किनाऱ्याहून अंबी नावाची नदी येऊन मिळते आणि या अंबी नदीवर पानशेत नावाचं धरण आहे. तर अंबी नदी कुणाची उपनदी आहे? मुठा नदीची. आणि या अंबी नदीवर कोणतं धरण आहे? तर पानशेत धरण. आता ही मुठा नदी अजून पुढे प्रवास करते आणि पुढे गेल्यानंतर तिच्यावर पुण्यातील प्रसिद्ध खडकवासला धरण आहे. म्हणजे खडकवासला धरण हे देखील कोणत्या नदीवर आहे? मुठा नदीवर. आता ही मुठा नदी आणि मगाशी सांगितलेली मुळा नदी या दोघांचा संगम पुण्यामध्ये होतो आणि त्यांचा एकत्रित प्रवाह मुळा मुठा प्रवाह असा ओळखला जातो. आणि हा प्रवाह पुढे जाऊन मी मगाशी सांगितल्याप्रमाणे रांजणगाव या ठिकाणी कोणत्या नदीला मिळतो? तर भीमा नदीला. म्हणजे भीमा नदीची महत्त्वाची उपनदी मुळा मुठा ही देखील आहे. तर भीमा नदी रांजणगावहून पुढे गेल्यानंतर सांगवी दुमाले या ठिकाणी तिला डाव्या किनाऱ्याहून कोणती नदी येऊन मिळते? तर घोड नदी. आता परीक्षेत विचारला जाणारा प्रश्न म्हणजे या घोड नदीवर कोणता प्रकल्प आहे? तर डिंभे नावाचा प्रकल्प आहे. आणि या घोड नदीच्या दोन महत्त्वाच्या उपनद्या आहेत, त्या म्हणजे मीना नदी आणि कुकडी नदी. या कुकडी नदीवर माणिकडोह आणि येडगाव या नावाचे दोन प्रकल्प आहेत. पुन्हा लक्षात ठेवा, कुकडी नदीवर माणिकडोह आणि येडगाव या नावाचे दोन प्रकल्प आहेत. आणि ही कुकडी नदी शिरूरजवळ कोणत्या नदीला जाऊन मिळते तर घोड नदीला, कारण मी मगाशी सांगितलं घोड नदीची उपनदी कुकडी नदी आहे. आता याचा अर्थ घोड नदीच्या दोन उपनद्या कुकडी आणि मीना यांचा एकत्रित प्रवाह हा घोड नदी म्हणून वाहतो आणि तो सांगवी दुमाले या ठिकाणी भीमा नदीला जाऊन मिळतो. आता ही भीमा नदी अजून पुढे गेल्यावर अकलूज जवळ असलेल्या नीरा नरसिंगपूर या ठिकाणी तिला उजवीकडून येणारी नीरा नदी येऊन मिळते. आता आपण काय करूयात, नीरा नदीबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. आता या नीरा नदीच्या दोन उपनद्या आहेत, एक म्हणजे वेळवंडी नदी आणि दुसरी म्हणजे करा नदी. आता या वेळवंडी नदीवर भाटघर नावाचं धरण आहे, परीक्षेत प्रश्न विचारला गेला याच्यावर. आणि जी करा नदी आहे त्याच्यावर दोन तीर्थस्थानं आहेत, पहिलं म्हणजे जेजुरी आणि दुसरं म्हणजे मोरगाव. या नीरा नदीवर दोन धरणं देखील आहेत, एक म्हणजे देवधर धरण आणि दुसरं धरण म्हणजे वीर धरण. आता नीरा नरसिंगपूर नंतर ही नदी सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करते आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये या भीमा नदीवर सर्वात मोठा प्रकल्प तो म्हणजे उजनी प्रकल्प. या उजनी प्रकल्पाला भीमा प्रकल्प असं देखील म्हणतात आणि हा महाराष्ट्रातील एक सर्वात मोठ्या प्रकल्पांपैकी एक प्रकल्प आहे. या उजनी धरणामुळे खूप मोठा जलाशय तयार झालेला आहे. या जलाशयाला यशवंत सागर जलाशय असं म्हणतात. सोलापूरमध्येच भीमा नदीवर एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे, त्याचं नाव म्हणजे पंढरपूर. आणि या पंढरपूरमध्ये भीमा नदीचा आकार चंद्रकोरीसारखा झाला आहे, म्हणून भीमा नदीला पंढरपूरमध्ये चंद्रभागा या नावाने देखील ओळखले जाते. आता ही भीमा नदी अजून पुढे गेल्यानंतर तिला उजवीकडून माण नदी आणि बोर नदी या दोन नद्या येऊन मिळतात. यानंतर ही भीमा नदी अजून पुढे तिने प्रवास केल्यानंतर तिला डावीकडून खूप मोठी उपनदी येऊन मिळते. आता ही जी मोठी उपनदी आहे तिचं नाव आहे सीना नदी. सीना नदीचा उगम कुठे होतो तर अहिल्यानगरमध्ये म्हणजेच अहमदनगरमध्ये होतो. ही नदी अहमदनगरमध्ये वाहत येऊन ती पुढे जाऊन भीमा नदीला डाव्या किनाऱ्यावर जाऊन मिळते. आता या सीना नदीच्या तीन महत्त्वाच्या उपनद्या या लक्षात ठेवा. एक म्हणजे मेहकरी, दुसरी म्हणजे विंचरणा आणि तिसरी म्हणजे भोगावती. आता ही विंचरणा नदी दोन गोष्टीबद्दल लक्षात ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे या विंचरणा नदीवर सौताडा नावाचा धबधबा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे या नदीलगत चौंडी नावाचं एक ठिकाण आहे. हे ठिकाण म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थान. आता सीना नदीची तिसरी उपनदी म्हणजे भोगावती नदी. ही भोगावती नदी उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव या जिल्ह्यातून येते आणि सीना नदीला जाऊन मिळते. आता ही सीना नदी जी अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगरमधून येते ती लांब लचक प्रवास करून पुढे जाऊन भीमेला मिळते. तर या भीमा नदीला ती कुठे मिळते? तर कुडळ या ठिकाणी. आता या कुडळ नावाचा उल्लेख काही ठिकाणी कुंडल असा देखील केला आहे, तर काही ठिकाणी उल्लेख हत्तर संघ कुडल संगम असा देखील केलेला आहे. आणि शेवटी ही भीमा नदी कर्नाटक आणि तेलंगणा यांच्या सीमेवर असलेल्या रायचूर जिल्ह्यातील कुरगुड्डी या ठिकाणी जाऊन कृष्णा नदीला मिळते. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या संगमाला निवृत्ती संगम असे देखील म्हणतात. तसं पाहायला गेलं तर भीमा नदीची लांबी महाराष्ट्रामध्ये कृष्णा नदीच्या लांबीपेक्षा जास्त आहे, पण तरीही भीमा नदीला कृष्णा नदीची सर्वात मोठी उपनदी संबोधलं जातं. आता या भीमा नदी आणि कृष्णा नदीचा संगम झाल्यानंतर कृष्णा नदी वाहत जाऊन बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. या कृष्णा नदीबद्दलचा अतिशय छान ॲनिमेटेड व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे, तो पाहून घ्या. तर मला असं वाटतं या ॲनिमेशनच्या साह्याने भीमा नदीचा प्रवास तुम्हाला खूप छान प्रकारे आवडला असेल. पहा, हा व्हिडिओ बनवायला खूप एफर्ट्स लागतात, खूप कष्ट लागतात आणि किती चांगल्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोचवावं याच्याच विचारात आम्ही नेहमी असतो. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Keep studying smartly. All the very best.